बघितलं ही ही असली आहे किंवा हे हे सगळं हे आपण करतो. म्हणजे असं होतं मोस्टली की आपण भांडणानंतर आठवलं तर आपल्याला असं होतं, काय लॉजिक, कशासाठी आपण भांडत होतो. म्हणजे माझं असं होतं, मी माझ्या नवऱ्याबरोबर भांडल्यानंतर मला असं होतं, काय सुरुवात झाली होती <laughs> की रात्री ना गणपती येतो आणि उंदीर मामाबरोबर क्रिकेट खेळतो, पण तुम्ही कोणी बघितलं तरी लपतात.
घरात गणपती या चित्रपटातील अभिनेत्री pari telang माझ्यासोबत आहेत. परी, तू खरंच आज परीसारखी दिसतेस.
<laughs> Thank you.
म्हणजे ही माझ्याकडून तुला कॉम्प्लिमेंट आहे, खरंच खूप छान दिसतेस आणि तुझा जो ग्लो आहे तो मला निश्चितच वाटतोय चित्रपटाला सुद्धा यामुळे खूप छान प्रतिसाद मिळणार आहे. कसा होता हा संपूर्ण एक्सपिरियन्स?
माझ्या हक्काची, माझ्या मित्रांची फिल्म आहे. नवज्योत बांदिवडेकर आणि गौरी चौधरी हे माझे फार जीवाभावाचे मित्र आहेत आणि माझ्या आयुष्यात असं पहिल्यांदा झालं की ह्या माझ्या मित्रांनी मला त्यांनी केलेल्या कामात इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. म्हणजे आपण काय म्हणतो, प्रोफेशनमुळे आपली मैत्री होतातच, म्हणजे ते आपले मित्र नसतात, कारण नंतर नाही तर म्हणतील अच्छा म्हणजे आम्ही तुझे मित्र नाही आहोत, तसं नाही आहे. बट हे म्हणजे फार जीवाभावाचे माझे आहेत, जवळचे आहेत, हक्काची माझी एक्सटेंडेड फॅमिली आहे आणि मला नवज्योतने ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह करून घेतलं फिल्ममध्ये. आणि इन्व्हॉल्व्ह नुसतं नाही केलं, पण त्याने मला सांगितलं की ज्या धाटणीची भूमिका तू नाही केलीस अशा पद्धतीची मला ही हवी, because मी आत्तापर्यंत फार करारी किंवा ठाम अशा भूमिका केल्या आहेत. तुम्ही इन्स्पेक्टर म्हणून मला बघितलं आहे किंवा मोस्टली डिसिजन वाईज स्ट्रॉंग अशा हे केल्या आहेत. पण ह्याच्यात अशी आहे की माहिती नाही डिसिजन घेता येईल का नाही, मग बाबांना विचारायला पाहिजे, मग भाऊ म्हणेल ते, किंवा मग आईला काय वाटेल, घरातल्यांना काय वाटेल, मी असं वागलं तर चालेल का, हे आपण केलं तर चालेल का, अशी एक भूमिका लाजरी बुजरी, अशी थोडीशी बुजरी, लाजरी नाही म्हणणार पण बुजरी अशी एक भूमिका मला त्यांनी दिली. आणि कौतुक मला त्याचं ह्याच्यासाठी आहे की आपण ज्या पद्धतीच्या भूमिका करतो त्या पद्धतीच्याच भूमिका तुम्हाला मिळत राहतात, पण ज्या भूमिका आपण केलं नाहीये, तुम्हाला जेव्हा डिरेक्टर त्या साच्यात बघतो की अरे ह्या साच्यात ही कशी वाटेल, तर ते आपल्यासाठी पण सरप्राईज असतं, चॅलेंजिंग असतं. त्याच्यामुळे मला त्याच्यासाठी त्याला thanks म्हणायचं आहे की thank you. नाही तो मला सांगायचं सेटवरती मला परी नको आहे, त्याच्यात परी दिसायला नको आहे, because I talk with confidence किंवा व्हेरी प्रिसाइजली असं, तो मला तसं नको आहे. म्हणजे
म्हणजे तुझा स्वभाव रिअल मध्ये असा आहे, तू आता सांगतेस तसा.
हो, की I am very firm किंवा बोलताना मी विचार करून शांतपणे किंवा एक कॉन्फिडंट, पण त्याच्यात असं आहे की मग एखाद वेळेस ती दीपाली बोलताना जे माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे ती माहिती नाही, म्हणजे मी बोलेन नवज्योतबद्दल, पण बोललं तर चालेल का असं नवज्योत, थोडीशी तशी आहे ती. So which is so not me. त्याच्यामुळे मला जास्त मज्जा आली ते करायला. आणि फार सुंदर झाली आहे फिल्म, खूप सुंदर झाली आहे.
तू म्हटलेस की तुझ्या हक्काची माणसं होती, पण एक प्रेशर होतं का की हक्काच्या माणसांना जसं पाहिजे तसं आपण दिलं पाहिजे बाबा?
नाही नाही, तो तेवढा कॉन्फिडन्स होता ऑनेस्टली. कारण हो, म्हणजे कॉन्फिडन्स तो होता की because मला माहिती आहे, कारण मी जसं म्हटलं ना की ही फार वेगळी गोष्ट नाही आहे असंच, पण ही घरातली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही कनेक्ट करणार खूप, की ज्या 14 कॅरेक्टर्स बघत असताना, व्यक्तिरेखा बघताना या सिनेमात तुम्हाला तुमचे काका, मामा, भाऊ वगैरे सतत भेटत राहणार, की वेगळी नसली तरी आपण कधीतरी अनुभवलेल्या गोष्टी जेव्हा आपण पडद्यावरती कनेक्ट करतो तेव्हा ती फिल्म आपल्याला जास्त भावते. त्याच्यामुळे मी असं म्हणेन की हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये सहकुटुंब जाऊन बघितलं तर जास्त मजा आहे, कारण कझन्स असतील जे एकमेकांना कोपरखळ्या देतील किंवा जावा जावा असतील ज्या म्हणतील की बघितलं ही ही असली आहे किंवा हे हे सगळं हे आपण करतो, because that is what makes human. जसं संजय काका आता म्हणाला मगाशी की आम्ही एकत्र यायचो पण भांडणच व्हायची नाही, भांडायचंच नाही तर एकत्र कशाला यायचं. त्या भांडणातली पण जी एक क्यूट मजा आहे, because म्हणजे असं होतं मोस्टली की आपण भांडणानंतर आठवलं तर आपल्याला असं होतं, काय लॉजिक, कशासाठी आपण भांडत होतो. म्हणजे माझं असं होतं, मी माझ्या नवऱ्याबरोबर भांडल्यानंतर मला असं होतं, काय सुरुवात झाली होती. <laughs> पण that's the beauty of it, you know, की ती हक्काच्या माणसाबरोबर आपण हक्काच्या माणसावर आपण चिडतो, भांडतो किंवा एक्सपेक्ट करतो. सो I think ती ब्युटी आहे या सिनेमाची.
या सिनेमातील तर गणेशोत्सव आम्ही बघू, पण तुझ्या घरी कसा साजरा करतेस?
घरी माझ्याकडे 1.5 दिवस गणपती असतो आणि माझ्याकडे 1.5च दिवस असतो. आता मी मगाशी जसं सांगितलं की माझ्याकडे एक छोटीशी छान, म्हणजे प्रत्येक गणेशोत्सव किंवा जरीही सेम असला तरी प्रत्येकाच्या घरात तो वेगळा असतो. मग माझ्या घरात हे करतात किंवा आमच्या घरी पहिल्या दिवशी मोदक करतात, दुसऱ्या दिवशी हे करतात, आमच्याकडे हे करतात. तसं माझ्याकडे मला मज्जा अशी वाटते, तर काही दिवसापूर्वीच आता जस्ट आंब्यांचा सीझन संपला बघ, तर माझ्याकडे अणसा फणसाची भाजी नावाचं, ही गणपतीतली नाहीये बट अणसा फणसाची भाजी नावाचा एक प्रकार, तर माझ्याकडे ती पातेलं भरवायची अशी एवढी. तर माझं असं व्हायचं, एवढी का करतोय? कारण प्रत्येकाचे डबे ठरलेले असायचे. कारण मी आधी मुलुंडला राहायचे, तर मुलुंडला ते मुलुंडमध्ये 3-4 जे नातेवाईक राहणार ते, आणि जे मुलुंडमध्ये राहत नाहीये त्यांचे डबे काढून ठेवलेले असायचे की अलकात्या येऊन घेऊन जाणार आहे किंवा ही आत्या येऊन हे डबे घेऊन जाणार आहे. तसं ऋषीची भाजी आमच्याकडे असताना की ते डबे जायचे तसे गणपतीतले. आणि माझ्या गणपतीतली मज्जा म्हणजे माझ्या काकाने मला एक सांगितलं होतं असं छान की माझ्याकडे 1.5 दिवस गणपती असतो, माहेरीची गोष्ट करते मी, तर ते माझं चांदीचं जे मखर आहे, तर रात्री जेव्हा गणपती झोपतो तर आपण जे मोदक करतो ते मोदकाचं जे सारण असतं, त्याचं जे राहिलेलं पीठ असतं त्याची बॅट क्रिकेटचं किट करायचं, म्हणजे बॅट बॉल आणि एक उंदीर मामा असं करायचं आणि ते वाटीत ठेवून खाली ठेवायचं. आणि मला मितेश काका सांगायचा की रात्री ना गणपती येतो आणि उंदीर मामा बरोबर क्रिकेट खेळतो, पण तुम्ही कोणी बघितलं तर ते लपतात, पण त्याच्यासाठी आपण असं चोरून चोरून चोरूनही बघायचे. तर आता मी सासरी जेव्हा आले तर ती पद्धत मी इथे पण सुरू केली, because it's very cute की गणपती झालं, सगळ्यांचं इच्छा वगैरे झालं, सगळे येऊन भेटून भेटून गेले की तो रात्री क्रिकेट खेळतो. तर It is so cute. तर अशा अनेक छोट्या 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 प्रत्येक घरात I am sure काहीतरी असतील. सो मला वाटतं की गणपती हक्काचा आहे. म्हणजे आपण आईकडे बाबांकडे जसे हक्काने हट्ट करतो तसा हट्ट करू शकणारा बाप्पा आहे आपला, की हे पाहिजे मला, असं हे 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 असं ना असं व्हायला पाहिजे. <laughs>
निश्चितच परी, खूप छान गप्पा मारतेस. अजून बोलावंसं वाटतंय खरं तर, पण प्रेक्षकांना काय सांगशील या चित्रपटानिमित्त?
चित्रपटानिमित्त मी सांगेन की काही उत्सव किंवा आपल्याकडे एक छान परंपरा अशा आहेत ना की ज्या एकत्र येऊन, आता सध्या आपल्याकडे फार न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत, माझा त्याला अजिबातच विरोध नाही, पण या उत्सवांच्या निमित्ताने किंवा सोहळ्याच्या निमित्ताने, सणांच्या निमित्ताने एकत्र येऊन केलेली जी मजा आहे त्याच्यात हेवे दावे सुद्धा इन्क्लुडेड आहे की मला हे करायचं होतं, मला करायला नाही मिळालं, हे इन्क्लुडेड आहे, कारण त्याच्यातच ती वॉर्मथ आहे. तर जे सण जितकं तुम्हाला पॉसिबल आहे तितक्या पॉसिबली एन्जॉय करा, कारण आपल्याकडे नशिबाने असे इतक्या छान परंपरा आहेत की आपण एकत्र येऊन सेलिब्रेट करू शकतो. सो सेलिब्रेट that life. आणि I think this म्हणजे ही this film is also a celebration of Ganpati, जो उत्सव ज्याला आपण म्हणतो, तर तसंच गणपतीसारखा आमच्या फिल्मचा थाट पण मोठा आहे, तेव्हा नक्की थिएटरमध्ये बघा.
निश्चित.